ओबीसींना धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे धरणगाव तहसील कार्यालयासमोर आंदोलन. मराठा आरक्षण संदर्भात महाराष्ट्र शासनाने 2 सप्टेंबर रोजी काढलेला शासन निर्णय GR तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी ओबीसी समाजाने जोरदार आंदोलन केले. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या नेतृत्वाखाली ओबीसी बांधवांनी गुरुवारी 11 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता धरणगाव तहसील कार्यालयासमोर आंदोलन करून निवेदन सादर केले. ओबीसी समाजात आधीच 3.5हून अधिक जाती आहेत. या जातींना अद्याप पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं नाही. त्यात मराठा समाजाचा समावेश केल्यास ओबीसींवर मोठा अन्याय होईल अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. यामुळे मराठा आणि ओबीसी समाजातील संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे.
बांधव तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आले, जे ओबीसीचं जे आरक्षण आहे, जे घटनेनुसार बाबासाहेबांच्या घटनेनुसार जे देण्यात आलेलं अगोदरपासून, त्यातनं 10% आरक्षण कमी करण्याचा प्रयत्न शासन करते. जर आपल्याकडे केंद्राची सत्ता असेल, राज्याची सत्ता असेल, तर दुसरा काही उपयोग करून तुम्ही त्यांना द्यायला पाहिजे. याच्याचं जर 10% आरक्षण देण्यात आलं, हा ऑदर बॅकवर्ड क्लास म्हणजे मागासवर्गीय समाज, यात शिक्षणावर ज्या मुलांना जो परिणाम होणार, राजकीय तर होणार आहे, पण शिक्षणावर जो परिणाम होणार आहे तो कशाही होणार नाही. व त्यामुळे हे ओबीसी समाजाचे हे 376 जाती आहेत, जे मुलं आहेत शिक्षण करणारे, याच्या शिक्षणावर जी गदा येणार आहे ती गदा यायला नको. त्यामुळे आम्ही धरणगाव शहराच्या वतीने तहसीलदार साहेबांना की ओबीसी आरक्षणातनं काही न घेता बुवा तुम्ही कोणत्याही पद्धतीनं ओबीसी आरक्षण द्या, द्यायला आम्हाला हरकत नाही, पण आमच्या ओबीसीच्या जे आरक्षणाचा धक्का लागला विनंती आम्ही प्रशासनाला करायला आलोय.
आज आपण तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहेत. या ठिकाणी आपले मुख्यमंत्री साहेबांनी 10% आरक्षण मराठा समाजाला देऊ केलेलं होतं, परंतु सुप्रीम कोर्टाने ते फेटाळून लावलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की ओबीसीतून त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. ओबीसी अगोदर आपण 376 जाती आपण एकत्र आहोत, तर आपण ओबीसी मध्ये फार आणि मोठा मराठा समाज मोठी संख्या आहे, आपल्यामध्ये जर आले तर आपल्या शहर काय येईल. आमचं असं म्हणणं आहे त्यांना स्पेशल आरक्षण द्यावं, केंद्र सरकारने स्पेशल GR काढावा, परंतु आमच्या ओबीसी मध्ये त्यांना हक्क मिळाला नको, एवढी आमची मागणी आहे. या ठिकाणी सगळे समाजाचे म्हणजे सोनार असेल, धोबी असेल, मोमीन असेल, लवार असेल, सगळे बारी बलुतेदार समाज या ठिकाणी आहेत. म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन या ठिकाणी देतोय. एवढे सगळे ओबीसी बाजून आता आम्ही जागृत झालेलो आहे. आमच्या हक्कावर कदा यायला नको, एवढी मी या ठिकाणी विनंती करतो.